नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मंत्रिमंडळ स्थापन झाले त्यावेळेस माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घोषणा केली की माझ्या मंत्रिमंडळातील जेवढे मंत्री आहेत त्यांच्या कार्याचा अहवाल मी 100 दिवसामध्ये देणार आहे. म्हणजे मंत्रिमंडळ 100 दिवसामध्ये कुठले कुठले कार्य करणार आहे आणि शासनाने मंजूर केलेले जे नियोजन केलेले जे त्यांचे कार्य आहे किंवा ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी 100 दिवसामध्ये त्या त्या मंत्र्यांनी आपल्या खात्याच्या संदर्भामध्ये काय काय कार्य केलेलं आहे त्याचा एक लेखाजोखा करण्यात येईल. म्हणजे 100 दिवसामध्ये मंत्रिमंडळाच्या कार्याची समीक्षा केली जाईल आणि त्याप्रमाणे 100 दिवसाच्या नंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून असणाऱ्या मंत्र्यांच्या खात्यांची चौकशी करून आणि त्यांचा अहवाल बनवून एक रिपोर्ट कार्ड दिलेला आहे. म्हणजे एका प्रकारे माननीय फडणवीस साहेब यांनी आपल्या मंत्र्यांची परीक्षाच घेतलेली आहे की 100 दिवसाच्यामध्ये त्या त्या मंत्र्यांनी त्यांच्या खात्याचं कशा पद्धतीने कार्य केलेलं आहे. तेव्हा तो जो रिपोर्ट आलेला आहे आणि जे मंत्रिमंडळाची जी एक प्रकारची परीक्षा झालेली आहे आणि त्यांचा जो आता अहवाल आला आहे त्याप्रमाणे या ठिकाणी विशेष म्हणजे महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचा पहिला नंबर आलेला आहे. विशेष म्हणजे आदिती तटकरे या महिला व बालविकास खात्याच्या अंतर्गत असणारे जी लाडकी बहीण योजना आहे त्या लाडक्या बहीण योजनेचं अवघड काम देखील त्या व्यवस्थित पार पाडतात आणि त्यांचं खातं त्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने सांभाळलेलं आहे. अशा पद्धतीचा अहवाल आला आहे व संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये आदिती तटकरे यांचा पहिला क्रमांक आलेला आहे. तेव्हा आपण त्यांचं स्वागत करूया. आणि दुसरा क्रमांक आलेला आहे शिवेंद्रराजे भोसले. हे शिवेंद्रराजे भोसले हे बांधकाम मंत्री आहेत आणि त्यांनी देखील त्यांच्या खात्याचा कारभार अत्यंत चांगला सांभाळलेला आहे आणि त्यांनी चांगली प्रगती केलेली आहे आणि चांगलं काम केले आहे. त्यामुळे शिवेंद्रराजे भोसले यांचा दुसरा क्रमांक त्यांच्या खात्याचा आलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहेत, त्यांनी देखील त्यांच्या खात्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचाही तिसरा क्रमांक दाखवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरे मंत्री आहेत जयकुमार गोरे हे ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांनी देखील चांगलं कार्य केलेलं आहे आणि त्यांचा देखील चौथा क्रमांक दाखवलेला आहे. आणि विशेष म्हणजे प्रताप सरनाईक हे शिंदे गटाचे जे मंत्री महोदय आहेत आणि यांच्याकडे पण जे खातं आहे STचं खातं, परिवहन खातं, आणि या परिवहन खात्याच्या संदर्भामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या खात्याचा कारभार केलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे 4-5 मंत्र्यांचे चांगल्या पद्धतीचे त्यांनी कार्य केलेले असा अहवाल आलेला आहे. आणि विशेष म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे खरं म्हणजे अत्यंत सिनियर व्यक्ती आहेत आणि त्यांचा प्रशासनामध्ये मोठा दांडगा आहे आणि त्यांनी अनेक वर्ष मंत्रीपदं देखील भोगलेले आहेत, परंतु त्यांच्या त्यांच्या खात्याचा जो अहवाल आहे तो बराच खाली आहे. म्हणजे माननीय विशेष म्हणजे या दोन्ही जे प्रमुख तिन्ही पक्षाचे नेते आणि प्रमुख जे मंत्री आहेत त्यांच्या खात्याचा कारभार थोडासा खाली आलेला आहे, कारण की त्यांना अनेक त्यांचा पक्ष संघटना वाढवणे आणि आयाराम गयाराम यांचं आगत स्वागत आणि राजकीय त्यांच्या पक्षाच्या कामामध्ये त्यांचा जास्त वेळ जातो. आणि विशेषतः फडणवीस साहेब असतील, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, यांचं एक अनेक मोठं उद्दिष्ट आहे की माननीय उद्धव ठाकरे साहेब यांना अधिकाधिक कमकुवत करणे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं तर त्यांनी घोषणाच केलेली आहे काँग्रेसमुक्त भारत, म्हणून काँग्रेसला कशा पद्धतीने कमकुवत करण्यात येईल आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जास्त कटाक्ष उद्धव ठाकरे यांच्या गटाचे आमदार किंवा नगरसेवक किंवा इतर जे कार्यकर्ते आपल्या पार्टीमध्ये कशा पद्धतीने येतील आणि अशा पद्धतीने त्यांचा तिथे जास्त वेळ जात असावा, म्हणून त्यांनी त्यांची क्षमता असून देखील त्यांचे जे खाते आहेत ते थोडी खालच्या लेवलला आलेली आपल्याला दिसतात. तेव्हा आपण या ठिकाणी जे आपण आता जे 5 मंत्र्यांचे आपण नाव घेतले ते पाचही मंत्री काही साधे सुधे मंत्री नाहीत. खरं म्हणजे या माननीय महिला बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे, या फार मोठ्या व्यक्तीच्या कन्या आहेत. म्हणजे सुनील तटकरे हे जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे ते महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, खासदार आहेत. आणि आपण पाहिलं की मागच्या 15-20 दिवसामध्ये माननीय शहासाहेब गृहमंत्री अमित शहासाहेब यांना जेवणाला त्यांनी घरी बोलवलं आणि 1.5 कोटीचा खर्च त्या जेवणासाठी आला. हे वर्तमानपत्रातल्या बातम्या आपण सातत्याने पाहिलेल्या आहेत. तेव्हा आदिती तटकरे या मोठ्या नेत्याच्या कन्या आहेत, परंतु त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. आणि दुसरे आहेत शिवेंद्रराजे भोसले. हे शिवेंद्रराजे भोसले खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशातले आहेत. आणि माननीय उदयराजे भोसले आणि हे शिवेंद्रराजे भोसले हे सातारचे आणि हे दोघे भाऊबंद आहेत आणि त्यांचं फार सख्खे नाही हे आपण सातत्याने पाहत असतो. आणि त्या सातारा जिल्ह्यातील आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या जमिनी आणि त्या संदर्भामध्ये त्यांचे वादविवाद आहेत आणि त्यांचे सातत्याने वाद वगैरे होतात आणि मैत्री पण होते, हे देखील आपण पाहत आहोत. तेव्हा हे उदयनराजे भोसले व शिवेंद्रराजे भोसले माननीय हे खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशातील हे त्यांचे वारसदार आहेत असं म्हटलं जातं. तेव्हा त्यांचं देखील शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील एक चांगल्या सार्वजनिक बांधकाम म्हणून त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे. दुसरे माणिकराव कोकाटे, हे पहा, माणिकराव कोकाटे पण वादग्रस्त आहेत, कारण त्यांना 2 वर्षाची खालच्या कोर्टाने सजा सुनावली होती की नाशिकमध्ये गरिबांच्या घरकुल योजनेमधील घरं त्यांनी बळकावलेलं आणि तो तिथे खालच्या कोर्टात तो निकाल लागला आणि त्यांना 2 वर्षाची सजा झाली, परंतु नंतर त्यांना जामीन मिळाला आणि माननीय अजित पवारांनी त्यांना क्लीन चिट दिली आणि ते मंत्रिमंडळातून त्यांची काय हकलपट्टी करण्यात आली नाही. तेव्हा परंतु त्यांनी आपल्या डिपार्टमेंटमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने कार्य केलं व त्यांचा पण नंबर कृषीमंत्री म्हणून चांगला वरती लागलेला आहे, असे माणिकराव कोकाटे. दुसरे महत्त्वाचे मंत्री आहेत ते जयकुमार गोरे. हे यांनी देखील आपल्या खातं जे त्यांना जे मिळाले त्या खात्यामध्ये चमकदार कामगिरी केली आहे आणि हे जयकुमार गोरे देखील अत्यंत वादग्रस्त आणि त्यांच्यावर एका महिलेच्या संदर्भामध्ये आरोप झालेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये आपण सातत्याने मागील काही दिवसामध्ये एका महिलेने त्यांच्यावर काही आरोप केलेले आहेत. महिलेने म्हणजे काही त्यांच्या विरोधी असणारे जे कोणी त्या भागातले आमदार असतील, कार्यकर्ते, नेते कोणी असतील, त्यांनी त्यांच्यावर एका महिलेच्या संदर्भामध्ये काही आरोप केलेले होते. तर ते जयकुमार गोरे यांनी देखील चांगलं कार्य केलेलं आहे. दुसरे शिंदे साहेबांचे जे खंदे समर्थक आहेत प्रताप सरनाईक हे परिवहन मंत्री आहेत आणि त्यांनी देखील त्यांच्या त्यांच्या खात्याचं कार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तेव्हा अशा पद्धतीने एक 100 दिवसाचा जो 100 दिवसामध्ये आपल्या मंत्र्यांनी आपल्या विभागातील खात्याच्या संदर्भामध्ये जनतेच्यासाठी आणि जनतेच्या सुविधा, जनतेच्या सुखसोयीसाठी आणि विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जे शासनाने उपाययोजना केलेल्या आहेत त्या उपाययोजना आपापल्या मंत्र्यांनी कशा पद्धतीने राबवल्या आहेत त्यासाठी माननीय फडणवीस साहेब यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी एक कालखंड आखून दिलेला आहे आणि त्या कालखंडामध्ये आपल्या मंत्र्यांनी चांगलं कार्य करावं अशा पद्धतीने त्यांनी आदेश दिलेले आहेत. तेव्हा पाहूया पुढील 100 दिवसामध्ये बाकीचे मंत्री देखील आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री हे देखील आपापल्या त्यांच्या खात्याचे उत्तम कार्य करतील आणि या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आणि एक प्रदूषणमुक्त महाराष्ट्र आणि प्रदूषणमुक्त नद्या आणि शेतकऱ्यांचे कर्जमाफ, लाडक्या बहिणींना 2100 रुपये हे देतीलच आणि महाराष्ट्राच्या समस्यावर अधिकाधिक कठोर भूमिका घेऊन हे कार्य करतील अशा पद्धतीची भावना हे सामान्य माणसांची आहे. तेव्हा हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर सातत्याने येत असतो. तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.